निमित्ताने आम्ही बनवलेली आहे bhogichi bhaji. याच्यामध्ये सर्व भाज्या टाकलेल्या आहेत, वाटाणे, फ्लावर, कोबी, त्याच्यानंतर चाकवताची भाजी पण टाकतो आपण, बोरं टाकतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता ही आहे तिळाची भाकरी, जे की बाजरीची भाकर म्हणतो. याला आपण तीळ लावलेले आहेत. तीळ लावण्याचं कारण एकदम सिंपल आहे की कारण हा थंडीचा महिना आहे, तर तिळामुळे आपल्याला शरीराला ऊर्जा भेटते, त्याच्यासाठी आपण तीळ लावतो. आणि बाजरीची भाकर तर डेफिनेटली हेल्थीच असते.
शुभेच्छा दे.
हे बघू शकता तुम्ही,
शुभेच्छा दे.
या भाकरी झालेल्या आहेत आणि थोड्या वेळाने आम्ही जेवणार आहोत. आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये जनरली बघायला गेलं तर आपण आदल्या दिवशी bhogichi bhaji आणि या बाजरीची भाकर बनवतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण जे बोलतात सुगड पूजन, म्हणजे जे मकर संक्रांतीचं ते सर्व टाकून आपण मटक्यामध्ये ते भरून आपण पूजतो देवाच्या पुढे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जी परंपरा आहे ती आपण नेहमी चालू ठेवली पाहिजे, भले आपल्या कामाच्या धकाधकीमध्ये काही असो, या सर्व गोष्टी आपण फॉलो केल्या पाहिजेत मित्रांनो. हे बघा, मस्त भाजी आपली गरम होते. तर मित्रांनो, तुम्हीही घरी बनवा bhogichi bhaji, bajrichi bhakri. आणि या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांनी खुश राहा, चांगलं खावा, हेल्थी खावा आणि निरोगी राहा मित्रांनो. धन्यवाद. हा.